नगरपालिकेला निवेदन दिलं. नगरपालिकेत आल्यानंतर सीओ साहेबांची आमची भेट झालेली नाही. सीओ साहेब आज सुट्टीवर आहे. नेहमीच्या पद्धतीने आजही सीओ साहेब रजेवर होते. आम्ही सूर्यवंशी साहेबांना निवेदन दिलेलं आहे पाणी पुरवठ्याच्या संदर्भात. वरणगावमध्ये पाण्याची फार मोठं निकस्थिर झाला आहे सर्व पाणी पुरवठा योजना आणि 15-15, 20-20 दिवसांचं पाणी येत आहे. आता हे सणावाराचे दिवस चालू आहे, गणपती आहे, पुढे पित्तरपाट आहे, नवरात्र आहे. आम्ही त्यांना निवेदन दिलं की अशाच पद्धतीने जर तुमचं चालू राहिलं तर आम्ही पुढच्या टायमाला आहे, तुम्हाला निवेदन आज देतो आहे, पुढच्या टायमाला आम्ही फार मोठा मोर्चा आणणार आहे. हंडा घागरी घेऊन नगरपालिका याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. आणि शिवसेना हा असा पक्ष आहे आमचा, 80% समाजकारण, 20% राजकारण करणार आहे. त्यामुळे आम्ही याच्यात राजकारण आणू इच्छित नाही व लवकरात लवकर त्यांनी काम करावं असं त्यांना निवेदन दिलं. त्यांनी कबूल केलं की 15 दिवसामध्ये, मी त्यांच्याकडनं वदवून घेतलं, 15 दिवस ठीक आहे, 15 दिवस, 15 दिवसामध्ये आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. तसंच दुसरी गोष्ट अशी, बाजार गल्लीमध्ये जे पाणी पुरवठ्याकरता गड्डे खणलेले आहे पाईपलाईन टाकायकरता, ते अजूनपर्यंत बुजवण्यात आलेले नाही आहे. त्याचंही आम्ही त्यांना तोंडी सांगितलेलं आहे व त्यांनी मान्य केलं आहे. आणि मिरवणुकांचा तो रस्ता आहे मेन, त्यामुळे मूर्तींना कोणत्याही प्रकारचं खंडित न होता किंवा त्याच्या विटंबना न होता ते सुखरूप आमच्याकडनं विसर्जन झाला पाहिजे, हेच सदिच्छा ठेवून आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. त्यांनी तेही मान्य केलं, 2 दिवसात ते ते करतात. धन्यवाद.
शिवसेनेच्या वतीनं नगर परिषदेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. माननीय सीओ साहेब आज हजर ना होते, ते गैर सुट्टीवर असल्या कारणाने सूर्यवंशी साहेब आहे, त्यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आम्ही वरणगाव जनता खूप पाण्यामुळे त्रस्त असल्याने सहनशीलतेचा अंत झालेला आहे. तरी आता येणाऱ्या 15 दिवसात जर का नगर परिषदेनं हा विषय, पाण्याचा विषय नाही सोडवला तर आम्ही महिलांचा हंडा मोर्चा मोठ्या प्रमाणात 15 दिवसात घेऊन येणार आहे. याची दक्षता ही वरणगाव नगर परिषदेनं घ्यायची आहे. आणि तसेच वरणगाव नदीपात्रातील भगावती नदी कायम वाहत आहे ह्या वर्षी, तरी काही लोक तिथे वरणगावातून मेलेले ढोरं आणि मांस तिथे फेकत आहेत. तेही निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्यावरही उपाययोजना करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.